त्यांना 200 मनपूर्वक धन्यवाद. आणि गट विजेते या इथं ट्रॉफी घेऊन जा, गाड्या सुटल्या.
क्रमांक 11 सुटला आणि 11 मध्ये या ठिकाणी परत एकदा धोळा उडायला लागला. चार गाड्या, चार गाड्यांमध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली. तिघ जण पळतात, तिघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. आडेल सुंदर अशी गाडी पळते. बब्या आणि तेजाची गाडी, सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतख, अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल. तास क्रमांक 3 वरून आली गाडी हॉटेल शाही गार्डन आरफळ फाटा. या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं नानांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र, डावीला पाहिला फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल चव्हाण फौजी, अनिल कदम व्यापूर यांचा या ठिकाणी बुलढाणा एक्सप्रेस बब्या पाहिला आणि उजवीला पाहिला अजय शेठ जाधव कलेढोण आणि विठ्ठल नाना बुटकर यांचा तेजा पाहिला. सुंदर गाडी आणि नानानी गाडी सेमीला पात्र.